Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
नमस्कार, Samarthan Live आपलं सर्वांचं स्वागत. आगरी सेनेचे नेते कैलास पाटील आपल्या Samarthan Live आपल्याशी चर्चा करण्यासाठी आज उपस्थित आहेत. पाटील साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपण एक मोठं आंदोलन हाती घेतलंय, काय आंदोलनाची रूपरेषा आहे?
माझा जो भूमिपुत्र आहे, जो पालघर जिल्ह्यामध्ये वंचित राहिलेला आहे, मग वसई तालुका असो, पालघर तालुका असो, मी भूमिपुत्राची व्याख्या अशी करतो की कोणत्याही समाजाचा, कोणत्याही धर्माचा, कोणत्याही पंथाचा असो, जो ह्या आगरात राहतो तो आगरी. मग त्यांचे वेगळे वेगळे विषय आहेत, ते सगळे विषय पालघर जिल्ह्यातले 13 विषय आहेत, वसई तालुक्यात पालघर तालुक्यातले 13 विषय आहेत, वसई तालुक्यातले 16 विषय आहेत. हे भूमिपुत्रांच्या न्यायहक्काचे जे विषय घेऊन आम्ही रस्त्यावर 8 तारखेला उतरलेलो आहोत.
आपण आगरी समाजाचं नेतृत्व करता, हे आंदोलन आगरी समाजाच्या नेतृत्वाखाली सुरू आहे. आगरी समाजाच्या व्यतिरिक्त आपण भूमिपुत्र ही संकल्पना घेऊन काम करत आहात, याचं कारण काय?
कारण हा भूमिपुत्र आहे, हा ह्याला 30 वर्ष इकडची जे प्रस्तावित लोक आहेत, इकडचे जे राजकारणी लोक आहेत, त्यांनी एवढं लुटलेलं आहे. लुटल्यापेक्षा त्यांनी खरवडलेलं आहे. मी म्हणेन लुटणं हा पण शब्द त्याला अपुरा पडतो की माझ्या समाजाला, माझ्या भूमिपुत्राला त्यांच्या न्याय हक्कापासून वंचित ठेवलेलं आहे, त्यांच्यासाठी मी रस्त्यावर उतरलेलो आहे.
आपली आंदोलनाची रूपरेषा कशी आहे?
आंदोलनाची रूपरेषा अशी आहे की आमचे जे 16 विषय आहेत, मग एक पहिला विषय आहे आमचा सदानंद महाराज, ज्याला आम्ही देवस्वरूप मानतो. सदानंद महाराजांनी आज जे आगरी समाज, कोळी समाज असो, आदिवासी समाज असो, ह्याला एका चांगल्या मार्गाने घेऊन जाऊन जे भूमिपुत्रांवर वेगळ्या मार्गाला चाललेले, जे भूमिपुत्र वेगळ्या मार्गाला चाललेले त्यांना एका चांगल्या मार्गाला नेऊन त्यांना कुठेतरी सेटल करण्याचं काम बाबांनी केलेलं आहे. मग पर्यावरणाचा विषय असो, जे आपण तुंगारेश्वरचं जंगल बघतो ते बाबांमुळेच राहिलेलं आहे. बाबांना तिकडे रस्ते नाही पाहिजेत, बाबांच्या भाविकांना तिकडे जाण्यासाठी रस्ते पाहिजेत. बाबांनी जो, मी म्हणेन बाबांनी पण संघर्ष केला की ह्या सगळ्या भूमिपुत्राला चांगल्या न्याय देण्यासाठी त्यांना चांगल्या सवयी कशा लावाव्यात या दृष्टिकोनातून जे बाबांनी काम बाबांचं चालू आहे ते कोणी नाकारू शकत नाही.
यासाठी आपण सदानंद बाबांच्या आश्रमाकडे जाणाऱ्या रस्त्याची मागणी केली.
हा, सदानंद बाबा, ती सदानंद बाबांची मागणी नाही आहे, ती आमच्या भूमिपुत्रांची मागणी आहे की ह्या आश्रमाकडे जाणारा रस्ता ह्या 30 वर्षापासून जो विषय प्रलंबित आहे, हायकोर्टाचं डायरेक्शन आहे आणि त्या डायरेक्शनमध्ये त्यांना तो रस्ता आणि ती जागा 69 गुंठे ती त्यांना इमिजिएटली देण्यात यावी असं आमचं मागणं आहे.
आपल्याकडे जे काय या आंदोलनाकडे पाहिलं जातं की राजकीय हेतू समोर ठेवून या आंदोलनाची तयारी सुरू आहे असं म्हटलं जातं.
राजकीय हेतू इलेक्शन असेल तर असेल, मी तर इलेक्शनचा विषय नाही, मी एक साधा कार्यकर्ता आहे आणि मला कुठे इलेक्शनला उभं राहायचं नाही. मला समाजाच्या भूमिपुत्रांना जे वंचित ठेवलेलं आहे 30 वर्षापासून इकडच्या प्रस्थापितांनी त्यांच्यावर जे, मग तो जमिनीचा विषय असो, तो भूमिपुत्रांच्या न्याय हक्काचा विषय असो, भूमिपुत्रांच्या रोजगारीचा विषय असो, पाण्याचा विषय असो, इलेक्ट्रिसिटीचा विषय, हे कॉमन माणसाच्या रिक्वायरमेंट आहे. त्या कॉमन माणसाच्या रिक्वायर घेऊन मी भूमिपुत्रांसाठी रस्त्यावर उतरला असो. माझ्या आदिवासी बांधवांचा विषय असो, माझ्या कोळी बांधवांचा असो, मच्छीमारीचा असो, मच्छीमारी 2 महिने बंद केलेला तो विषय आहे तो वेगळा असो. ज्याप्रमाणे एक आपण बघता की उसाला म्हणा, कापसाला म्हणा, कांद्याला म्हणा, ज्याप्रमाणे एखादं संकट आल्यावर त्यांना ज्याप्रमाणे शासन मदत करते त्याप्रमाणे माझ्या कोळी बांधवांना पण शासनाने मदत करावी, माझ्या आगरी बांधवांना पण मदत करावी, माझ्या आदिवासी म्हणजे इकडच्या सगळ्या भूमिपुत्रांना मदत करावी. आपण लक्षात घ्या, पालघर जिल्ह्यामध्ये कोरडा दुष्काळ जाहीर करावा हे आमचं मागणं आहे. माझ्या भूमिपुत्रांचा विषय आजपर्यंत कोणतीही शासनाची स्कीम माझ्या भूमिपुत्रांसाठी इकडे इम्प्लिमेंट करण्यासाठी ब्युरोक्रॅट्स म्हणा, इकडचे जे अधिकारी आहेत त्यांनी कधीही आमच्या भूमिपुत्रांपर्यंत पोहोचलेले नाहीत. त्या त्या ज्या स्कीम आहेत, शासनाच्या स्कीम आहेत, ते भूमिपुत्रांपर्यंत पोहोचून त्यांना त्यांचा जास्तीत जास्त फायदा कसा व्हावा हे आगरी सेनेच्या माध्यमातून आम्ही करत आहोत.
आपलं आंदोलन हे मोठं होणार आहे, 50,000 लोक रस्त्यावर उतरणार आहेत. या संदर्भात जिल्हा प्रशासनाने आपल्याशी काही चर्चा केली?
हे आंदोलन 50,000चं होईल, लाखाचं होईल, 1.5 लाखाचं तर मला नाही माहिती, पण हा प्रचंड असंतोष तुम्हाला 8 तारखेला लाईव्हली बघायला मिळेल रस्त्यावर. जिल्हा प्रशासनाला आम्ही निवेदन दिलेलं आहे, कलेक्टरला निवेदन दिलेलं आहे, SPशी बोललेलं आहे, कमिशनरशी त्यांना निवेदन दिलेलं आहे. त्यांनी त्यावेळेला यावं आणि आमचं निवेदन स्वीकारावं आणि जिथपर्यंत निवेदन स्वीकारत नाही तिथपर्यंत तो मोर्चा तिकडून उठणार नाही, हे मी आज जिल्हा प्रशासनाला आणि पोलीस यंत्रणेला सांगू इच्छितो.
आपल्याला पोलीस प्रशासन या संदर्भात काही चर्चा करण्यासाठी बोलवलं?
पोलीस प्रशासनाला आम्ही निवेदन देण्याला गेले असताना माननीय SP साहेब आपले आहेत, चांगल्या प्रकारे जिल्ह्यामध्ये काम करत आहेत. त्या माणसांनी सांगितलं की आम्ही मोर्चा कसा म्हणा शांततेने, ज्याप्रमाणे मराठ्यांनी 57 मोर्चे शांततेने काढले त्याप्रमाणे आगरी सेनेचा मोर्चा हा शांततेने कोणतीही कायदा व सुव्यवस्था हातात न घेता पार पडेल असं आम्ही आश्वासन SP साहेबांना दिलेलं आहे. आणि तशा क्लिप पण आम्ही तयार करून आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना पाठवलेल्या आहेत. कार्यकर्त्यांना तसं डायरेक्शन दिलेलं आहे की हा मोर्चा कोणतीही कायदा व सुव्यवस्था हातात न घेता शांतपणे पूर्ण करावा व आपल्या मागण्या जास्तीत जास्त कशा मग मुख्यमंत्र्याकडे म्हणा, शासनाकडे म्हणा, कलेक्टरकडे म्हणा, कमिशनरकडे म्हणा, कारण ह्या चार पाच वेगवेगळ्या प्रशासनाच्या मागण्या आहेत. कमिशनरच्या मागण्या वेगळ्या आहेत, कलेक्टरच्या मागण्या वेगळ्या आहेत, फॉरेस्टच्या मागण्या वेगळ्या आहेत, MSCBच्या मागण्या वेगळ्या आहेत, PWDच्या मागण्या वेगळ्या आहेत. त्यांच्या
जनरली एकत्र कधी बैठक झाली का प्रशासनाशी?
प्रशासनाने अजूनपर्यंत अशी एकही बैठक आम्हाला एकत्र दिलेली नाही. आमचं म्हणणं आहे की आमचं म्हणणं मुख्यमंत्र्यांना आहे की ह्या सगळ्यांना एकत्र घेऊन लाईव्हली टीव्हीवर दाखवायचं की ह्या मागण्या ज्या आमच्या आहेत 32 मागण्या, ह्याच्यातल्या मागण्या आपण किती वेळात ज्या इझिली होण्यासारख्या आहेत त्याच्यातल्या 50% 60% मागण्या ह्या मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या मंत्रालयात लावून पूर्ण प्रशासनाला तिकडे बोलावावं आणि ह्या मागण्या आमच्या त्याच्यातल्या जास्तीत जास्त मागण्या इमिजिएटली त्या त्यांच्या लेवलला आहेत त्या करण्यासारख्या त्यांनी इमिजिएटली कराव्या व ज्या मागण्या थोडा विलंब लागेल त्याला त्या सिस्टीममध्ये आणून कशा करून देता येईल हे मुख्यमंत्र्यांनी किंवा इकडचे खासदार आहेत, इकडचे मिनिस्टर आहेत, इकडचे पालकमंत्री आहेत, त्यांनी करावं आणि लोकांसमोर त्यांची उत्तर द्यावी.
पाटील साहेब, आपण या आंदोलनाच्या निमित्ताने संपूर्ण जिल्ह्यात गावखेड्यात फिरत आहात, लोकांचा काय म्हणणं, काय लोकांचं?
लोकांचं म्हणणं आहे की 30 वर्ष इकडच्या ज्या भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी इकडच्या 4% ज्यांची संख्या आहे त्यांनी 50% राज्य केलेलं आहे आणि त्या 50% लोकांना भिकेला लावायचं काम केलेलं आहे आणि तो एवढा प्रचंड असंतोष आहे आणि तो 8 तारखेला तो प्रचंड असंतोष आपल्याला रस्त्यावर बघायला मिळेल.
आपण आगरी समाजाचं नेतृत्व करत असताना इतर सगळ्या समाज बांधवांना बरोबर घेऊन काम करत आहात, तर पाटील साहेब, असा एक विचार प्रवाह पुढे येतो की आगरी समाजाची ताकद कमी पडेल म्हणून तुम्ही इतरांना बरोबर घेतात, नेमकी आपली भूमिका काय आहे?
कसं होतं, हे छोटे छोटे जे इतर समाज आहे ते छोटे असल्यामुळे त्यांचं म्हणणं आहे की आगरी समाज हा यांची संख्या जास्त आहे, हा मोठ्या भावाचं एक चांगलं काम करू शकतो आणि त्यांच्यामुळे ते आमच्याबरोबर स्वतःहून येऊन आम्हाला अप्रोच होऊन ते आमच्याबरोबर जॉईन झालेले आहेत.
पाटील साहेब, आपण हे आंदोलन घेतलेलं आहे, आंदोलनाची चर्चा मोठी आहे. या आंदोलनाला इतर सामाजिक घटकांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. ज्या घटकांनी पाठिंबा दिला आहे, ज्या राजकीय कार्यकर्त्यांनी पाठिंबा दिला आहे, ज्या सामाजिक संघटनांनी पाठिंबा दिला आहे, त्यांच्याबद्दल त्यांच्या काय प्रतिक्रिया ते आपण पाहू.
भूमिपुत्र संघर्ष समितीचा या आंदोलनाला सक्रिय पाठिंबा आहे. गेले 30 वर्षात पुढाऱ्यांनी भूमिपुत्रांवर अन्याय केलेला आहे आणि या आंदोलनामध्ये सर्व भूमिपुत्रांनी एकवटून आपली ताकद दाखवून या सत्ताधाऱ्यांना धडा शिकवण्याची गरज आहे.
या मोर्चामध्ये आम्ही महिला मोठ्या संख्येने उपस्थित राहू आणि हा मोर्चा यशस्वी ठरण्यासाठी आम्ही महिला रस्त्यावर उतरू.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आगरी समाजाला पाठिंबा आम्ही जाहीर करतोय. आज जो आंदोलन मोठा भाऊ म्हणून भूमिपुत्रांसाठी आगरी समाजाने आंदोलन केलेलं आहे, त्याच्यासाठी सर्वांनी जास्तीत जास्त लोकांनी या आंदोलनात सहभागी व्हावं.
आज आगरी सेनेने जे 8 तारखेला आंदोलन जे रस्ता रोको हायवे एवढा मोठा 50,000 लोकसंख्येच्या या माध्यमातून करतायत, हा निव्वळ एक भूमिपुत्रांवर कसा शासनाने अन्याय केला आहे, लोकप्रतिनिधींमार्फत कसा अन्याय झाला आहे आणि समाजाला घेऊन एखादं ध्येय धोरण न ठरवता शासन त्यांच्या स्कीम्स राबवत असे. लाखो एकर जमिनी भूमिपुत्रांच्या घेतल्या, त्या प्रमाणात भूमिपुत्रांना किती नोकऱ्या दिल्या, किती सुशिक्षित भूमिपुत्रांना त्यामध्ये सामावून घेतलं. त्याचबरोबर आज गेली 20 ते 25 वर्ष या समाजाची कशी वाताहत होत गेली. चांगले सुशिक्षित तरुण होते, सुशिक्षित तरुणी होत्या, चांगले शिक्षण घेतलेले पदवीधर विद्यार्थी होते, इंजिनियर, डॉक्टर अशा असंख्य प्रमाणात आगरी कोळी जे भूमिपुत्र आहेत तिथे वसई तालुक्यातले यांना अगदी सहज बाजूला ठेवून परप्रांतीयांचे जे लोंढे आले, मुंबईहून आले, वसईत स्थापित झाले, त्या लोकांना निव्वळ आपली वोट बँक म्हणून समजून त्यांच्या समस्या पहिल्यांदा सोडवल्या गेल्या आणि स्थानिक भूमिपुत्रांना कसं अगदी खड्यासारखं बाहेर ठेवण्यात आलं आणि त्याच्यामुळे आज ही आंदोलनाची वेळ आली. स्थानिक भूमिपुत्र हा कधीही आंदोलन करणारा पैकी नव्हता. त्याला पारंपरिक व्यवसाय करायचा होता, शिक्षण घ्यायचं होतं, त्याच्यात ट्रॅडिशन जपायचं होतं. मात्र आज अशी आमच्या पिढीवर अशी वेळ आलेली आहे की आमच्या पिढी मागच्या पिढीने जशा आमच्या जमिनी राखून ठेवल्या होती, मिठागर राखून ठेवली होती, मात्र आज त्याच्यातल्या कोणत्याही सुविधांचा आम्हाला लाभ होत नाही आहे. जमिनी कमी होत चालल्यात. आत्ताच आपण बघितलं असेल तर वेगवेगळे रेल्वेचे प्रकल्प, रस्त्याचे प्रकल्प, याला जमिनी कोणाच्या गेल्या? आमच्याच गेल्या ना. आगऱ्यांच्या गेल्या, कोळ्यांच्या गेल्या, आदिवासींच्या गेल्या, भंडाऱ्यांच्या गेल्या, स्थानिक भूमिपुत्रांच्याच गेल्या. भूमिपुत्रांना त्या मोबदल्यात सरकारने काय दिलं? म्हणजे प्रत्येक वेळी सरकारच्या दारात जाऊन आम्ही भिकाच मागायच्या का? नाही. स्थानिक भूमिपुत्रांच्या आपण जेव्हा जमिनी घेतो, स्थानिक भूमिपुत्रांना जेव्हा वापरून घेतो शासनाच्या प्रकल्पांसाठी, तेव्हा त्या प्रमाणात त्यांना त्यांचं मानधन दिल्याबरोबर त्यांना नोकऱ्या द्या, समाविष्ट करून द्या. आज लायक मुलं आहेत आमची, सुशिक्षित मुलं आहेत, त्यांना त्याच्या सामावून घ्या. रेल्वेच्या प्रकल्पांमध्ये जसं तुम्ही कोकण रेल्वे काढली त्यावेळी तिकडच्या स्थानिक भूमिपुत्रांना प्राधान्य दिलंच ना. आज मोठमोठे प्रकल्प हे होत आहेत, तिथे स्थानिक भूमिपुत्रांना पहिल्यांदा नोकरीचा विचार केला जातो, रिहॅबिलिटेशन केलं जातं. इथे आजपर्यंत गेल्या 25 ते 30 वर्षात एवढे वसई तालुक्यातून प्रकल्प राबविले शासनाने, केंद्र शासन असो नाहीतर राज्य शासन असो, मात्र भूमिपुत्रांना त्याच्यात कुठेही न्याय दिलेला दिसून येणार नाही. आज सगळ्याच प्रांतात तुम्ही विचार करा का भूमिपुत्र हा अगदी बाजूला होत चालला आहे. आणि वसई तालुक्यातला जर आपण विचार करायला गेलो तर वसई तालुक्यापुरता भूमिपुत्र हा अल्पसंख्याक होत चालला आहे. मुंबईचा लोंढा येतोय, इथे राहतोय, इलिगली राहतोय, त्यांना सगळ्या सुविधा एका रात्रीत उपलब्ध होत आहेत. वीज मिळते, रस्ता मिळतात, टेलिफोन मिळतो, सगळ्या सुविधा मिळतात. पण स्थानिक भूमिपुत्रांच्या जर जी गावं आहेत त्या गावांना आजपर्यंत बघा बेसिक नेसेसिटी म्हणतात त्यासुद्धा आज उपलब्ध नाही आहे. पिण्याचे पाणी बऱ्याचशा गावांना आजपर्यंत पोहोचलेलं नाही आहे. जर पोहोचलं आहे तर त्याला कनेक्शन घेण्या एवढे पैसे मोजण्याची ऐपत नाही आहे, अशी परिस्थिती आहे. वडिलोपार्जित जमिनी निघून गेल्या, शिक्षणाचा आज उपयोग होत नाही, कारण नोकऱ्या नाही आहे. आम्ही शिक्षण घेत आहेत, आमची मुलं शिक्षण घेत आहेत. आज असंख्य मुलं सुशिक्षित बेकार पडल्यात. या सुशिक्षित बेकारांकडे बघायला नाही शासनाला वेळ आहे ना लोकप्रतिनिधींना वेळ आहे. आज एवढ्या मोठ्या संख्येने हायवे रोको हे काय आम्हाला काय अगदी हौस नव्हती, पण कुठेतरी एक म्हण आहे तशी का बाळ रडल्याशिवाय आई पाजत नाही, तशी परिस्थिती आज निर्माण झाली. शासनाला प्रत्येक गोष्टीला शासनाला आंदोलन हवी आहेत, संप हवे आहेत आणि तरच ते दखल घेणार अशी एकंदरीत आजची परिस्थिती आहे. हीच जर परिस्थिती जर पुढे राहिली तर हा भूमिपुत्र या तालुक्यातून नष्ट होईल, बीजच नष्ट होईल. आणि मग काय होईल, एक नवीन वसाहत इथे वसली आणि वसई तालुका हा परप्रांतीयांचा वसई तालुका आणि भूमिपुत्रांनी इथून विस्थापित व्हायचं अशी वेळ येईल, याला फार वेळ लागणार नाही आहे. म्हणून या आंदोलनामध्ये जास्तीत जास्त आमच्या आगरी, कोळी, आदिवासी, भंडारी, पानमाळी जेवढे जेवढे समाज ज्यांनी जे जे भूमिपुत्र आहेत पिढ्यानपिढ्या इथे राहतात, आपल्या बापदादांच्या वडिलोपार्जित जमिनी होत्या ज्या आज नष्ट होत आहेत, त्याचा विचार करून त्या वाचवण्यासाठी शिल्लक जे काय आहे ते वाचवण्यासाठी आपल्याला समाजासमोर आणि समाजाने या आंदोलनात सहभागी होणं, आपला आवाज जर शासनापर्यंत नेला नाही तर आपल्याला आपला समाज माफ करणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, समाज ज्या समाजात आपण जन्माला येतो त्या समाजात काहीतरी देणं लागतो. नुसती शिक्षण घेऊन काय करणार, आपल्याला नोकऱ्याच मिळणार नसतील, शासन आपल्याला नोकऱ्याच देणार नसेल तर आपण शिक्षण तरी घेऊन काय. ह्याच्यानंतरची परिस्थिती जर शिक्षण घेऊन जर नोकऱ्या मिळणार नाहीत, शिक्षण घेऊन मला कर्ज मिळणार नाही मला व्यवसाय करायला, तर ह्याच्या पुढची परिस्थिती अतिशय गंभीर होईल आणि नंतर एक व्हाईट कॉलर क्राईम अशा पद्धतीची या भूमिपुत्रांची गत होईल आणि घरोघरी भानगडी लागतील. बाप वडिलांबरोबर, वडील मुलाबरोबर भांडतोय, काका पुतण्याबरोबर भांडतोय, बाप भाचा मामाबरोबर भांडतोय आणि ह्याच्यातच समाजाची पूर्ण शक्ती नष्ट होईल, ज्याचा फायदा परप्रांतीयांना आणि मुठभर समाजाचे जे लोक आज आपल्यावर राज्य करतायत त्यांना होईल. कारण काय झालं आहे, गावातला हे किती आहे मला मतदार आणि शहरातला किती मतदार आहे. बऱ्याच वेळा आपण ऐकतो गावातल्या मतदारांची किंमत किती आहे, तर गावातली मतदारांची किंमत असं आम्हाला बऱ्याच वेळा ऐकायला येते निवडणुका आल्यावर की एक बिल्डिंग खूप झाली आम्हाला त्या चार गावांपेक्षा. तर असंच जर परप्रांतीय येतील, मुंबईहून लोंढा येईल, ते लोक जर राज्यकर्ते बनतील इथे तर भूमिपुत्र नष्ट होईल. त्यासाठी ही एक योग्य वेळ आली आहे. आगरी सेनेच्या माध्यमातून हे आंदोलन केलं जाते. आगरी समाजाचं हे माध्यम असलं तरीसुद्धा प्रत्येक भूमिपुत्राचा याचा सहभाग घेऊन प्रत्येक भूमिपुत्राचं हे आंदोलन आहे असं समजून यायला पाहिजे. आणि ते जर तसं आपण जर सक्सेस झालो, यशस्वी झालो तरच आणि तरच आपण याच्या पुढे टिकून राहू, नाहीतर नष्ट होऊ. ही प्रत्येकाने दखल घेऊन 8 तारखेच्या आपला जो मोर्चा आयोजित केला आहे हायवे जाम, तो मोठ्या प्रमाणात सहभागी होऊन त्याच्यात एक उत्स्फूर्त आपण तो त्याला यशस्वी करणं आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. जय हिंद.
पाटील साहेब, आपण या आंदोलनात उतरल्यानंतर कोणत्या इतर पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्याला पाठिंबा दिला आहे?
बरेच पदाधिकारी की मी आज नाव इकडे डिक्लेअर करत नाही आहे. 8 तारखेला ती तुम्हाला बघायला मिळेल. रस्त्यावर त्यांचे झेंडे माझ्या आगरी सेनेच्या झेंड्याबरोबर उभे राहून ते सगळे सगळे नेते मंडळी, त्यांची जी कार्यकर्ते आहेत, नेते मंडळी आहेत माहिती, त्यांचे कार्यकर्ते माझ्याबरोबर आहेत. मी कोणाचं नाव आज डिक्लेअर करत नाही. 8 तारखेला आपण रस्त्यावर ते बघू शकाल.
वसई विरार महापालिकेच्या क्षेत्रातील कोणते प्रश्न घेऊन आपण आता काम करणार आहात?
सगळ्यात मोठा ज्वलंत प्रश्न आहे, आम्ही म्हणतो वसई विकासमध्ये इकडचे भूमाफिया, इकडचे तथाकथित जे नेते आहेत, लोकनेते म्हणतात स्वतःला. आमचं म्हणणं आहे पाण्यामागे एक झिजिया कर लागला जातो. जेवढं पाण्याचे ऑफिशियली पैसे भरले जातात तेवढेच पैसे त्या प्रत्येक फ्लॅट धारकाकडून मागितले जातात. हा झिजिया कर ZZ म्हणून बोलला जातो, हा कोणाकडे जातो? 100 रुपये फूट हे प्रत्येक बिल्डरकडून घेतले जातात, ते कोणाकडे जातात? कोण ह्या झिजिया कर घेतो त्याची CBI चौकशी झाली पाहिजे. आमचं दुसरं म्हणणं आहे वाढीव घरपट्टी. वाढीव घरपट्टी आहे. माझे मित्र वसासाहेब, निमेश वसासाहेबांनी तो विषय चांगल्या प्रकारे हँडल केलेला आहे आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे गेल्या 3 वर्ष जी वाढीव घरपट्टी 120 करोड प्रत्येक इयरला 30 करोड रुपयाप्रमाणे 3 का 4 वर्षाचे 90 करोड का 120 करोड आहे, ती प्रशासनाला परत द्यावी लागेल, लोकांना परत द्यावी लागेल. वाढीव घरपट्टीचा विषय आहे, पाण्याचा विषय आहे. कालच मी ग्लोबल सिटीमध्ये होतो. ग्लोबल सिटीमध्ये 5 वर्ष झालेलं आहे, लोकांना अजूनपर्यंत पाणी मिळत नाही. टँकरने 1200 रुपयाने पाणी घेतलं जातं. बिल्डरने पैसे नगरपालिकेला पैसे भरलेले आहेत तिकडच्या प्रत्येक फ्लॅट धारकाने. मग जर तुमच्याकडे पाणी नसेल, जेव्हा कंप्लीशन द्यायचं असतं त्यावेळेला नगरपालिकेला लिहून द्यायला लागतं की इकडे पाणी अवेलेबल करून देऊ. मग त्यांना कंप्लीशन मिळालेलं असेल तरी पाणी देऊ शकत नाहीत. मग अजून कॉन्क्रीट जंगल करता कशाला? त्याच्यानंतर पण तिकडे 25-50 प्रोजेक्ट चालू आहेत. मग जर पाण्याची व्यवस्था तुमच्याकडे नसेल तर पुढच्या कंप्लीशन CC देता कशाला? आमचं म्हणणं आहे पुढची कामं इमिजिएटली स्टॉप करा. मित्रांनो, एक दुसरा विषय आहे, तो विषय आहे MOF आणि MPCC. नगरपालिकेचा विषय आहे. MOF आणि MPCCच्या कंडिशनप्रमाणे 20,000 स्क्वेअर मीटरच्या वरती जर टाउनशिप असेल तर MOFच्या कंडिशनप्रमाणे सीवरेज वॉटर ड्रेन पाहिजे आहे.
सिवरेज वॉटर ड्रेन नसल्यामुळे ते पाणी घाण पाणी येते, त्याला फिल्टर करून ते पाणी परत नाल्यात सोडलं जातं. ह्यांनी ते पाणी सिवरेज वॉटर ट्रीटमेंट नसल्यामुळे ते पाणी जे माझ्या कोस्टलला जातं, मग इकडून तुम्ही घोडबंदर घ्या, घोडबंदरपासून घोडबंदरच्या जुचंद्र गावापासून तुम्ही कोस्टल बघितलात, नारंगी वसई गाव, वसईपासून तुम्ही अर्नाळा, अर्नाळावरून चिखलडोंगरी, मारंबळपाडा, नारंगी, कोपरी आणि वैतरणापर्यंत खाली आपण बघा, माझी एक क्लिप पण आहे ह्याच्या संदर्भात की फिल्ट्रेशन प्लांट नसल्यामुळे ते घाणीचं पाणी माझ्या कोस्टलला जाते. माझ्या कोस्टलला जे घाणीचं पाणी जाते त्याच्यामुळे माझ्या कोस्टलला माझे भूमिपुत्र जे राहतात, आगरी, कोळी, आदिवासी, त्यांच्याकडे रोगराई किती झालेली आहे. MOFची कंडिशन इम्प्लिमेंट करून घेण्याचं काम हे नगरपालिकेचं होतं, इकडच्या कमिशनरचं होतं. आज एकही सिवरेज वॉटर प्लांट आज कोण एवढ्या मोठ्या टाउनशिपमध्ये नाही आहे. पैसे ह्यांनी कमवले. माझ्या माहितीप्रमाणे 3 वर्षापूर्वी विरारचं एव्हरशाईन ग्लोबल सिटी जे आहे ते बंद करण्यात आली होती. मग कोणाच्या सांगण्यावरून ती परत चालू करण्यात आली? कारण तिकडे sewerage water drain treatment plant नाही आहे. अशा प्रकारे जर प्रशासन काम करत असेल तर प्रशासनाला त्याचं उत्तर द्यायला लागेल. मला एक अजून तुम्हाला सांगावंसं वाटतं की मी ह्याच्याबद्दल जेव्हा RTIमध्ये विचारलं तेव्हा इकडच्या सहाय्यकला मी क्लिअर विचारलेलं आहे की वॉटर ट्रीटमेंट प्लांट आहे का, सिवरेज वॉटर ड्रेन प्लांट आहे का? तर आयुक्तांनी मला उत्तर कसं दिलं आहे, आयुक्त डेप्युटी कमिशनर कोण आहे त्यांनी उत्तर दिलेलं आहे की मी त्याला विचारलं इकडे आहे का नाही, त्यांनी उत्तर द्यायला पाहिजे तर नाही आहे की आहे. मग नसेल तर तुम्ही MOFच्या कंडिशन प्रमाणे काम जर करत नसाल तर इमिजिएटली एव्हरशाईन ग्लोबल सिटी उद्याच्या उद्या कमिशनरने ऑर्डर काढून ती टाउनशिप बंद करणं गरजेचं आहे. दुसरा विषय आहे मित्र, दुसरा विषय असा मोठा आहे, जुचंद्रमध्ये मोठ्या प्रमाणात टाउनशिप येते, मग ती सहारा असो, विरारमध्ये 100, 200, 500 एकरमध्ये टाउनशिप येते, पण माझ्या भूमिपुत्रांना, भूमिपुत्र जी गावं आहेत, माझ्या भूमिपुत्राची छोटी छोटी गावं आहेत, मग जुचंद्र असेल, नारंगी असेल, चंदनसार असेल, तिकडे परिस्थिती काय आहे? ह्या वेटलँड होता आणि वेटलँडमध्ये शासनाने जर वेटलँड आर झोनमध्ये आणून माझ्या भूमिपुत्राला फसवलं असेल तर ते मी होऊन देणार नाही. मग सहारा असो, अदानी असो, सनटेक असो, कोणतीही मोठी टाउनशिप असो, आगरी सेना ह्याच्या पुढे ती करून देणार नाही. आमचं सिंपल मागणं आहे, त्यांनी माझ्या समाजाला त्यांच्या मिनिमम रिक्वायरमेंट आहेत, मग तो विषय असो एज्युकेशनचा, तो विषय असो हेल्थचा, माझ्या बहिणींना हॉस्टेलचा विषय असो, समाज मंदिरचा विषय असो, हे त्या टाउनशिपने तिथे माझ्या भूमिपुत्रांना अवेलेबल करून दिलं पाहिजे. मोठ्या मोठ्या टाउनशिप होतात आहेत, पण तिकडची गावामध्ये रोड नाही, गटर नाही, ही वाईट परिस्थिती ही नगरपालिकेमुळे आलेली आहे. आणि नगरपालिका प्रशासन व्यवस्थित काम न करत असल्यामुळे कोणाच्या तरी सांगण्यावर, कोणाच्या तरी दादागिरीवर हे लोक काम करत आहेत. त्यामुळे माझा भूमिपुत्र इथे
पाटील साहेब, या आता म्हणता हे आपण दादागिरीतून सुरू आहे, या दादागिरीला आपण या संघटनेच्या धर्तीवर कसं उत्तर देणार, कसं रोखणार? असं
तेच रोखतो नाही, त्याच्यासाठी तर संघटना एकत्रित केली आहे. लाखाच्या लोकांनी लोक उतरणार आहेत 8 फेब्रुवारीला. बघा तुम्ही रस्ता बॉम्बे अहमदाबाद रस्ता बंद करतो.
साहेब, तुम्ही हा रस्ता रोको करणार, पण याला उत्तर कसं देणार? ही दादागिरी कशी रोखणार तुम्ही?
ही दादागिरी रोखण्यासाठी साहेब, ही दादागिरी रोखण्यासाठी सगळ्या समाजाला एकत्र करून शासनाविरुद्ध, या गुंडाविरुद्ध आम्ही लढणार.
Samarthan Live आज आपल्याकडे कैलास पाटील उपस्थित होते. त्यांनी या आंदोलनाची रूपरेषा काय, आंदोलनामागे त्यांची भूमिका काय आहे, या संपूर्ण गोष्टीचं त्यांनी विश्लेषण केलेलं आहे. कैलास पाटील साहेब, आपण Samarthan Live आलात, आपली भूमिका मांडलात, त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार, जय आगरी.